मित्रांनो, मी आज आपल्याला भडगाव जे गाव आहे आमचं तालुका, या गावामध्ये जे दुर्गाउत्सव साजरा केला जातो, वेगवेगळ्या देवींची मूर्तींची स्थापना केली जाते, नवदुर्गांची स्थापन केली जाते. हा जो उत्सव आहे या आपल्या भडगाव शहरात कशा प्रकारे साजरा होतो आणि देवींची स्थापना कशी होते यांची मी देखावा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा देखावा आहे संकल्प मित्रमंडळ, महादेव गल्ली. या मूर्तीचं दुर्गा माता ना, चला आपण या मूर्तीचं दर्शन घेऊ. अतिशय मस्त जबरदस्त लोकेशन बनवलं यांनी, डेकोरेशन सुंदर भव्य दिव्य मूर्ती. महादेव गल्लीची मालकीन. अशा प्रकारे या संकल्प मित्रमंडळाने या देवी मातेची स्थापना केलेली आहे. अतिशय भव्य आणि मोठी मूर्ती. हा घुमट अतिशय शानदार असं त्यांनी डेकोरेशन केलं आहे. खरंच दर्शन एकदा घेतलंच पाहिजे. जय माता की जय, दुर्गा माता की जय हो. मित्रांनो, मी आता आलोय इथं बाजारपेठेत, नवदुर्गा मित्र मंडळ, बाजार चौक, भडगाव. इथं अतिशय सुंदर असा देखावा इथल्या मंडळाने केलेला आहे. तर हे मूर्ती, इथं चाललेला कार्यक्रम अतिशय मस्त सेवा. दर्शनासाठी आलेले भक्तगण.
चला जाऊया आपण आता मध्ये. नवरात्रोत्सव हे अशा प्रकारे वृक्ष, या वृक्षावरती बसवली आहे देवी. आता घेऊ आपण दर्शन. हा राम सेतू पुलातला दगड आहे ना, बुडत नाही तो, आहे ना, बुडत नाही.
हा हा नाही बुडत नाही. प्रभू श्री रामचंद्रांचं नाव आहे त्याच्यावर डुबणार नाही.
इकडे पण आता इकडनं जावं लागेल का?
हा इकडे तुम्ही 12 ज्योतिर्लिंग घेऊन
इकडे काय?
इकडे भुयारी पहिले इकडे 12 ज्योतिर्लिंग. हा कसे झाला काय दोन्ही हातात पकडा, एक हातावर
वा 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 वा, 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना केली इथं. ज्योतिर्लिंग गुजरात, प्रमुख ज्योतिर्लिंग में से एक सोमनाथ ज्योतिर्लिंग, ये गुजरात के सौराष्ट्र क्षेत्र में स्थित है. 2 नंबर मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, आंध्र प्रदेश. वा वा वा, आनंद वाटला बघून, देवाचं दर्शन झालं.
परत डबल. हा चला सर्वे सर्वे एका टायमाला जाते. एक मिनिट, फक्त 5 मिनिट, फक्त 5 मिनिट. माहिती सांग ना होय ना. 12 ज्योतिर्लिंग कसा रुंदात कसा प्रकट झाला सांग, माहिती सांग ना.
महाअंकलेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश,
अरे सोमेश्वर कसा आहे केदारनाथ कसा प्रकट झाला केदारनाथ नाही माहिती सांग.
ओंकारेश्वर,
रामसाक्षी का ते व्हिडिओ शूटिंग
केदारनाथ ज्योतिर्लिंग उत्तराखंड,
नाही हो, आपले 12 ज्योतिर्लिंग एकच ज्योतिर्लिंगांना माहिती केदारनाथ. सर्व ठिकाणी आडे विमी तडे विमी.
भीमाशंकर
म्हणलेच माहिती 12 ज्योतिर्लिंग.
महाराष्ट्र, काशी विश्वनाथ वाराणसी, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग झारखंड, नागेश्वर ज्योतिर्लिंग गुजरात, रामेश्वर ज्योतिर्लिंग तामिळनाडू,
मग इकडे जायचं पहिले ते राम दगड आहे.
श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्र,
हो, ते पाणीमध्ये.
घृष्णेश्वर. अशा प्रकारे 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन दाखवलं इथं. हे भक्त बसले तिथं. वा, एकदम मस्त, अतिशय सुंदर. वरून पाण्याच्या जरा चालू आहेत. गोवर्धन पर्वत उचललाय कृष्णदेवांनी. अतिशय सुंदर असं मनमोहक भव्य देखावा या मंडळाने केलेला आहे. मन बघून प्रसन्न झालं. चला आता पुढे जाऊया अजून. आता हा झाडावर चढण्याचा मार्ग, या पायऱ्या बनवले आहेत. फार मेहनत घेतली तिथल्या मंडळाने. समोर ज्योतिर्लिंग श्री शिवाय नमस्तुते. अतिशय अशी भव्य अशी मोठी मूर्ती, मोठे लिंग महादेवाचे. देवीचा मार्ग, हे वृक्ष पिंपळाचं आणि पिंपळाच्या वृक्षावरती झाडावरती देवी बसवली. वा, किती अवघड काम केलं यांनी, म्हणजे किती मेहनत घेतली यांच्यावर. बोला माता की जय हो.
झाडावरून केलेली सजावट असं वाटत नाही हे एखादी पहाडामध्ये बसलेलं आहे असं वाटतंय मंदिर. एखादी डोंगर भागामध्ये गावातच केलेली एका झाडावरती, पिंपळाच्या झाडावर केलेली सजावट फार एक संकल्पना अतिशय चांगली. हे कार्यकर्ते इथले. चला आता वरती जाऊया. बोला जगदंबा माता की
जय. बोल सप्तशृंगी माता की.
माता की जय. अशा प्रकारे सप्तशृंगी मातेची इथं स्थापना केली. मनमोहक भक्त तपस्वी आणि वृक्ष अतिशय सुंदर. किती दिवस लागले होते डेकोरेशन बनवायला दादा?
15 ते 20 दिवस लागले आम्हाला.
एक महिन्यापासून.
हो, म्हणजे तरी साहित्य वगैरे आणायला पण लागलं.
साहित्य वगैरे एक महिना झाला.
इथल्या मित्रांनी एक महिन्यापासून मेहनत घेतली.
खूपच हो, इकून जमा कर, तिकून जमा कर.
पूर्ण साहित्य
कोणी अजून ठेकेदार देत नाही होते, रावणे गेले.
आणि हे सगळं डोकं या भाऊ.
या भाऊचा प्लॅन
आपले गौरव म्हणून आहेत आणि आंबाटी आणि बल्लीवरचे दोन कारागीर आहेत.
पटेल असं ना. या कलाकारांनी घेतलेली मेहनत खरोखर आपल्या देशात आपली संस्कृती फार महान आहे. बोला जगदंबा माता की चला आता खाली परतीचा प्रवास.
जय.
हे उंच झाड
जी खरी आयडिया होती, ती आपले गौरधनगर म्हणून आहेत मंडळाचे सदस्य, त्यांनी दिली होती आयडिया. त्याच्यावरून पुढे आम्ही म्हणजे थोडंसं मेहनत घेऊन सगळं पुढे वाढवलेलं आहे ते.
अतिशय छान संकल्पना आहे, कारण की झाडावर देवी बसवणं काही साधी गोष्ट नाही आहे.
बरोबर.
कारण की ते बॅलेन्स वरती केलं.
थोडंसं रिस्क होती ती, पण करून टाकलं आम्ही ते. रिस्क होती आम्हाला ते करायला.
नाही नाही, रिस्क म्हणजे लहानशा झाडावरती एवढं मोठं तुम्ही केलं हे काही साधी गोष्ट नाही आहे.
हो,
खरोखर एकदा पाहण्यासारखं आहे, तरी भक्तांनी जरूर इथं येऊन दर्शन घ्यावे. चला आता खाली उतरूया. बघा किती खोल दिसतं वरून हे उंच झाड आणि हा खालचा भाग. हे बघा हा माणूस किती लहान दिसतोय बघा.
26 ते 27 फुटावर आहे.
26 ते 27 फुटावरती उंचीवरती जसं गडावरच आलोय असं वाटतंय.
का हे लोकेशन, वा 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 वा, किती मेहनत घेतली हे बघा. इथं बाजूला एक काहीतरी कार्यक्रम चालू आहे. कसला कार्यक्रम चालू आहे इथं बाजूला?
पाचोबा महाराज.
पाचोबा महाराज म्हणजे काय नेमकं काय असतं तिथं पाचोबा महाराज म्हणजे? हे अशा प्रकारे मागं वळून बघितल्यावर दिसणारा नजारा. खरोखर कारागिरांनी इथं खरं मेहनत घेतली. हे वृक्ष पिंपळाचं अतिशय छोटंसं वृक्ष आणि त्याच्यावरती एवढं भव्य दिव्य बनवलेला नजारा खरोखर स्मरणीय आहे, आठवणीसारखाच आहे.
खाली सेंटिंग दिसेल.
आणि ही आठवण आपण कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती आपण लॉक केली. हे दृश्य जरी याचं म्हणजे उत्साह संपल्यानंतर हे लोक हे काढून टाकतील, पण आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी तुम्हाला पाहायला मिळेल, है ना? चला निघूया.
म्हणजे बांधायला वगैरे पण दिवस लागले, पण जमा करायला वगैरे.
हे वृक्ष आणि याच्यावर बसलेली देवी माता. जो खाली कार्यक्रम चाललाय आता भगत म्हणजे हे काय नेमकं?
दरवर्षी देवीसाठी भक्त आणि वादकांची जुगलबंदी असते. ते देवीसाठी 9 दिवस आपला कार्यक्रम सादर करत असतात.
असं म्हणजे नृत्य करून आणि भगत गाणे वगैरे म्हणता का काही ते देवाचे, असं आहे का?
हो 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 देवाच्या टायमावर.
चला आपण त्यांचा पण थोडंफार घेऊ.
हो, चला.
अशा प्रकारे मित्रांनो मी दर्शन घेऊन आलो वरून. अतिशय एकदम डेंजरस खतरनाक जागेवरती यांनी लोकेशन तयार केलं. एक वेळ जीव घाबरतो वरती चढताना, पण त्यांनी घेतलेली मेहनत आणि सुरक्षता अतिशय मजबूत आहे. पिंपळाचं झाड देवी मातेच्या स्थापनेने पावन झालं. खरोखर इथल्या मंडळाने फार मेहनत घेतली. आणि बाहेर एक स्थापना केलेली मूर्ती. हे तर चाललेला एक भक्तांचे.
नहीं हो, क्या काम था? हाँ, माता पार्वती रहती थी, महादेव की सेवा करती थी. बजाओ.
सेवा करती थी माता तेरे दादा की शोभा नाना करते करते दोनों गोकुल फिर के आ गई चावा पाव
देवना कार्यक्रम आहे पाच्या देवना.
असं आहे का?
हा पाच्या देव.
अजून काय पाचा देव म्हणजे काय?
हा पाच्या देव म्हणजे
पाचा देव म्हणजे काय?
या पाच भाऊ, चांग्या देव, पाच्या देव, चांग्या देव, काट्या देव, कायम देव आणि वन देव.
हा हा असं त्यांची स्थापना केली इथं.
आता याची स्थापना आहे
असं आहे का? किती वर्षापासून आहे?
काही पूर्वीपासून येते.
असं आहे का?
हा
5-7 पिढ्या झाल्यात, 5-7 पिढ्या झाल्या ना.
हा असं आहे का? पाच असं.
नववी दहावी पिढी झाली.
हा म्हणजे इथलं सत्व काय मग? असं काय आहे?
सत्व म्हणजे त्याचं जे बोलवर तोल होत, तोल होत त्याचं.
बोलवर असं म्हणजे बोलवर तोल याचा अर्थ
हो, याचा अर्थ म्हणजे जे काही आपल्याला घडायचं आहे
मनातलं काही आपल्याला काही मागायचं असेल देवाजवळ तर ते जे बोललेलं आहे ते घडून दाखवतो बा.
असं. हा अरे वा,
हो, मनात भाव ठेवल्यानंतर सर.
अतिशय भारी वाटलं, आनंद वाटला.
हो, जागतिक ज्योत देवस्थान आहे ते,
हा
काही पूर्वीपासून आहे भरती.
जागतिक ज्योत.
असं. हा
हा
अरे वा, आनंद वाटला. आणि देवीचं बसतो तेव्हाच कार्यक्रम असतो का?
हा हा, नवरात्र शिवाय नाही, नवरात्र मध्ये.
नवरात्राचा दरवर्षी असतो, नवरात्रामध्येच कार्यक्रम असतो, नवरात्रामध्येच कार्यक्रम असतो.
नवरात्रामध्ये असतो. नवरात्राशी त्या बाबांचं हे म्हणजे भजन म्हणता का? भजन म्हणजे महादेवाचं भजन, शिवलीला, शिवलीला सांगता का ते?
हो, गाव आहे ना ते, काय ना बिगर. हा तसं. हो, जे कथन असतं ते कथन कथन असतं प्रत्येकाची, ते महादेवाची पाची देवांची असते कथन.
शिवलीला महादेवाचं, महादेवाची कथा असं. हा, चला, एकदम भारी वाटलं.
हो.
हा.
मित्रांनो, आम्ही आता इथला मंडप मातेच्या दर्शनासाठी आलोय, लेझिम खेळायला आलोय. आता बघू आपण इथलं लोकेशन तर शूटिंग बघू. कुठे इथले अध्यक्ष वगैरे कुठे? चला चला. अतिशय भव्य आणि दिव्य असं लोकेशन, सुंदर असा नजारा. माता कालिकाचं मंदिर आहे की माता कालिकाची स्थापना केलेली आहे. इथं लहान मुलं लेझिम खेळत आहे मस्त त्यांच्या त्यांच्या आनंदात. 33 वर्ष झाले. हा, हे मंडळाचे कार्यकर्ते इथं हजर आहेत आपल्या समोर. किती वर्ष झाले आपल्या मंडळाला? अरे वा, 33 वर्षापासून नॉनस्टॉप चालले डायरेक्ट आहे ना? हा, कालाप्रमाणे दरवर्षाप्रमाणे सर्व एकत्र येतात आणि आनंदाने आपण हा उत्सव साजरा करतो आणि तोच आदर्श आपण या मुलांना दाखवतोय पुढे चालून, आहे की नाही? पुढच्या येणाऱ्या पिढीला याचाच आनंद हो आणि देवाच्या बद्दल गोडवा निर्माण झाला पाहिजे. महिला मंडळ पण इथं बरेचसे हजर आहेत. जरा मी लेट झाल्यामुळे गर्दी कमी. चला आता आपण दर्शन घेऊ डायरेक्ट मंदिरात जाऊन देवीचं. घेऊन घ्या ना. सर्वजण मंदिराच्या दर्शनाला चाललेत. चला चला चला, बरेच जण गर्दी इथे. चला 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 चला, गर्दी. अशा प्रकारे बरेच जण देवाच्या दर्शनाला निघाले. अतिशय भव्य आणि दिव्य यांनी इथं स्थापना केलेली आहे. डेकोरेशन पण अतिशय सुंदर आहे. म्हणतात आवड तिथं सवड.
माँ चंडिके माते की जय.
माता माता
की जय.
रेणुका माता म्हाळसा माता की जय.
की जय. एकविरा माता की जय.
रेणुका माता
की जय.
कालिका माता भारत माता
की जय. की जय.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी
अशा प्रकारे माता कालिकाचा इथं जय जयकार झाला. भक्तांनी देवीचं नाव रूप घेऊन तिची एक प्रकारे सेवा केली, प्रार्थना केली. अतिशय सुंदर आणि रम्य.
दुर्गा माता की जय.
जय. दिसणार ना.